आणि कोणत्या ग्रामपंचायतची गाडी आहे? हा? मग तिकडूनचा कचरा घोटीत टाकायचा.
काय असं नाही, म्हणजे गाडी घेऊन जाऊ.
नाही ना, आता घोटी ग्रामपंचायतचा आणि यांचा काय संबंध? इथं कचरा टाकायचे काय अधिकारच नाही ना त्यांना. आधीच आमचं गाव कचरा मुक्त होई ना.
मग.
नमस्कार घोटीकर, तुम्ही पाहताय ही घंटागाडी आपल्या घोटीमध्ये येऊन कचरा टाकत आहे. पण ही घंटागाडी कुठली आहे माहिती आहे का? ही घंटागाडी आहे पिंपरी सदो या गावामधली. जेव्हा कचरा टाकताना आपल्या घोटीतील काही तरुणांनी त्याला विरोध केला, तेव्हा त्या गाडीचा ड्रायव्हर म्हणाला की मला माझ्या गावच्या ग्रामसेवकांनी सांगितलं की घोटीत येऊन कचरा टाका. मग त्या तरुणांनी ग्रामसेवकला फोन केला, तेव्हा ते महाशय म्हणाले की दादा, गाडी भरली आहे, आता घ्या खाली करून, घ्या तेवढा कचरा टाकून या वेळेस. वर असं पण म्हणाले की मी प्रशासकला विचारलं आहे, त्यांच्याशी बोलणं झाले फोनवर, त्यांनीच सांगितलं की इथं कचरा आणून टाका. म्हणजे आपली घोटी काय कचरा टाकायला बनवली का आपण? आधीच आपल्या घोटीमध्ये कचऱ्याची समस्या खूप मोठी आहे. त्यात हे पिंपरी सदो गाव जे घोटीपासून 8 किलोमीटर लांब आहे, ते इथं कचरा आणून टाकतायत. या सर्व गोष्टीची, घटनेची कॉल रेकॉर्डिंग माय घोटी माय ड्रीम्स आणि तरुणांकडे आहे. माझी प्रशासनाला मागणी आहे, लवकरात लवकर त्या गावच्या ग्रामसेवकावर कारवाई ही झालीच पाहिजे. धन्यवाद.